आई डे केअर संस्थेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्यांची परदेशात विक्री. एकवीस हजार राख्यांची विविध स्टॉलवर विक्री. आई डे केअर संस्था संचलित मतिमंद दिव्यांग मुलांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र, रामवाडी, पेण, रायगड येथील दिव्यांग मुलांना शैक्षणिक शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षणावरही भर दिला जातो आणि त्यांना स्वावलंबी बनविण्याचे शिक्षण दिले जाते. रक्षाबंधनाच्या या आनंददायी सणानिमित्त संस्थेतील विद्यार्थ्यांनी जवळजवळ एकवीस हजार राख्या तयार केल्या असून विद्यार्थ्यांनी बनविलेल्या वस्तूची विक्री रायगड जिल्ह्यात विविध स्टॉलवर करण्यात येत आहे. याचबरोबर पुणे व अमेरिकेतही या राख्यांना मागणी होत असल्याने विक्रीसाठी पाठवण्यात आल्या आहेत.
मी विद्या दीपक खराडे, व्होकेशनल इन्चार्ज संस्थेतील. आपल्या यावर्षी एकवीस हजार राख्या तयार झालेल्या आहेत. यातल्या अमेरिका, दुबई, सिंगापूर, महाराष्ट्रात तर नागपूर, अमरावती, गुजरात, बडोदा, सुरत, त्याच्यानंतर अगदी म्हणजे दिल्ली या साईडला सुद्धा आमच्या राख्या, म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये, तशाच इंडियाच्या बाहेर सुद्धा राख्या गेलेल्या आहेत. आई डे केअर संस्था ही दोन हजार दहा साली सुरू झाली आणि तेव्हापासून आम्ही लहान मुलांबरोबरच व्यावसायिक वर्गासाठीही काम करायला सुरुवात केली. तीन वर्षापासून ते बासष्ट वर्षापर्यंतची मुलं या संस्थेमध्ये आहेत. यामध्ये आता जवळजवळ अठ्ठावीस मुलं व्होकेशनल सेंटरमध्ये काम करतात. त्यातील सतरा मुलं आम्ही स्वतःच्या पायावर उभी केलेली आहेत, जी की अगदी पाचशे रुपयापासून ते चार हजारापर्यंत मानधन घेतात. त्या मुलांना म्हणजे आत्ता आम्ही एकवीस हजार राख्या बनवल्या या रक्षाबंधनसाठी. त्या एकवीस हजार राख्यामधल्या जे विकून मानधन प्रॉफिट येईल त्या प्रॉफिटमधून या मुलांचं पेमेंट दिलं जातं. अशी या मुलांना म्हणजे समाजाच्या प्रवाहातून दूर गेलेल्या मुलांना आम्ही समाजाच्या प्रवाहात तर आणलं, त्याच्याबरोबर स्वतःच्या पायावर पण उभं करायचं काम केलं आहे. आणि हे स्वतःच्या पायावर त्यांना उभं करायचं काम केलं आणि ही संस्था चालू केली ही सौ स्वाती मोहिते मॅडम यांनी संस्था चालू केली. त्यांची स्वतःची मुलगी अठ्ठावीस वर्षाची चैताली महेंद्र मोहिते ही सिव्हिअर मेंटल रिटार्डेड आणि सेरेब्रल पाल्सी आहे आणि त्यांच्यामुळे आज ही सत्तर मुलं ह्या संस्थेमध्ये शिकताय आणि स्वतःच्या पायावर उभी आहेत. संस्थेमध्ये physiotherapy, occupational therapy, speech therapy घेतली जाते. त्याच्याबरोबर सायकॉलॉजिस्ट आहेत, मुलांचं काउन्सिलिंग होतं, पॅरेंट्सचं काउन्सिलिंग होतं. त्यामुळं ह्या संस्थेचं समाजाला म्हणजे समाजाची खूप अशा मुलांचा दर्जा उंचावण्याचं काम ही संस्था करत आहे.